मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आजच्या व्हिडिओतून मला एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न अर्थात सरकारला विचारायचा आहे आणि सगळ्यांच्या मनात असलेला हा प्रश्न आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर म्हणून देवेंद्र फडणवीसांचं जे भाषण झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. अर्थात त्या भाषणावर त्याच दिवशी एक व्हिडिओ सुद्धा आपण केलाय की देवेंद्र फडणवीसांनी कसं सगळ्यांना उघडं पाडलं. या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले होते आणि त्याच मुद्द्यांवर मला आता बोलायचं आहे. मंडळी, देवेंद्र फडणवीसांच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणावर पुरावे उपलब्ध असतात, कागदपत्र उपलब्ध असतात, माहिती उपलब्ध असते आणि ते सभागृहामध्ये ती माहिती मांडून विरोधकांचं तोंड बंद करतात. यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीसांचं विशेष कौतुक वाटतं. पण या कौतुकाच्या सोबत फडणवीसांच्या बाबत आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो, एवढे सगळे पुरावे असून सुद्धा कोणतीही कारवाई का होत नाही? की पुरावे जवळ ठेवून विरोधकांना ती दाखवून भाजपत येता का असं ते निमंत्रण असतं, की त्यांना आपल्या बाजूनं करून गप्प बसवणे हा हेतू असतो. मुळात भाजपचं किंवा महायुतीचं महाराष्ट्रात आलेलं सरकार उलथवून टाकायचं यासाठीचा प्लॅन महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर भारताच्या बाहेर आखल्या गेला. आणि हा प्लॅन काय होता? माओवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लोकांनी, त्यांच्या वरच्या ह्याच्यातल्या लोकांनी सगळ्या एक बैठक 2 दिवस काठमांडूमध्ये घेतली. साधारणतः 12 ते 14 नोव्हेंबर, 12, 13 आणि 14, 12ला पूर्ण नाही, 13, 14 अशी ती पूर्ण बैठक झाली. या बैठकीमध्ये काही मुद्दे ठरवले गेले, ज्या मुद्द्यांवरती चर्चा केली गेली. काय होते हे मुद्दे? या मुद्द्यांच्या मध्ये पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात जर सरकार आलं नाही अथवा महाविकास आघाडीला बहुमत मिळालं नाही, भाजपला मिळालं तर काय करायचं हे ठरवण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रसार माध्यमांच्याकडे जायचं, EVM वर शंका उत्पन्न करायची, समाज माध्यमांवर वेगवेगळ्या पोस्ट करायला लावायच्या ज्या EVM वर शंका उपलब्ध करतील, EVM वर जोरदार आरोप करायचे, संशयाचं वातावरण निर्माण करायचं आणि EVMच्या नावानं खडे फोडत महायुतीला मिळालेलं यश, भाजपला मिळालेलं यश हे EVM मुळे मिळालेलं आहे असं वातावरण निर्माण करायचं, हे त्या बैठकीत ठरलं. बरं, हे ठरलं असं म्हणायला पुढे वाव यासाठी आहे की बरोबर तसंच झालंय.
ज्या क्षणी भाजप जिंकली त्या क्षणी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, जयंत पाटील, शरद पवार गटाची मंडळी, ते रोहित पवार, या सगळ्यांनी, युगेंद्र पवारांनी सुद्धा अर्ज केला होता, पुन्हा वापस घेतला, हे भाग सोडून द्या. पण या सगळ्यांनी EVM वर शंका उपस्थित करायला सुरुवात केली आणि सांगितलं की EVM ची गडबड आहे. यात एका टप्प्यावर काम झालं नाही तर दुसऱ्या टप्प्यावर काम करायचं ठरलं. दुसरा टप्पा काय होता? हा तर सरळ सरळ बेदिली माजवणारा होता. महाराष्ट्रासोबत देशभरामध्ये EVMच्या विरोधात वातावरण निर्माण करायचं, तो आवाज बुलंद करायचा, रस्त्यावर आंदोलनं करायची आणि बॅलेट पेपरद्वारे मतदान घ्यायचं यासाठी आग्रह करायचा. तुम्ही बघितलं असेल ते काय सजग रहो नाही, ते काय म्हणतात त्याला, त्यांचे ते होते की ते एक चळवळ सुरू केली होती महाराष्ट्रातल्या 4-5 लोकांनी, निर्भय बानो, निर्भय बनो. तर ती निर्भय बनो चळवळ सुद्धा मग बॅलेट पेपर का नाही, मग बॅलेट पेपर का नाही, एकच बॅलेट पेपर का नाही हे बोलतायत. आणि भारतामधून सुद्धा असे आवाज उठायला सुरुवात झाली. म्हणजे दुसऱ्या पातळीवर सुद्धा चर्चा सुरू झाली. पंजाबमध्ये, इकडे तिकडे, हरियाणामध्ये हे आंदोलन करायला सुरुवात झाली. त्यानंतर आणखी एक कृती ठरली होती, ती म्हणजे ही संपूर्ण देशाला विभागणारी होती. भारतातली मुस्लिम, भारतातली दलित आणि OBC मधला भाजपवर नाराज असलेला वर्ग, या तिघांना एकत्रित करायचं आणि रस्त्यावरच्या लढाईला सुरुवात करायची, जी असेल आर पारची लढाई. म्हणजे एक तर भाजपचा सुपडा साफ होईल, जावं लागेल, आणि त्याच वेळी जगभरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी सुरू होत्या, वेगवेगळ्या गोष्टी सुरू होत्या. म्हणजे सिरियामध्ये सत्ता पदच्युत केली गेली होती, बांगलादेशमधून पंतप्रधानांना हाकलल्या गेलं होतं. म्हणजे या स्वरूपाचं आंदोलन उभं करायचं आणि प्रमुखांना सत्तेबाहेर करायचं, ही प्लॅनिंग त्या माओवाद्यांच्या बैठकीत ठरली. ही प्लॅनिंग मी सांगत नाहीये, सभागृहात स्वतः Devendra Fadnavis सांगतायत, ते ऐका.
15 नोव्हेंबर 2024 आत्ता काठमांडूला एक बैठक झाली. यात भारत जोडोचे काही लोक गेले होते. त्याचा सगळा रिपोर्ट माझ्याकडे आहे. We all resolved that we are going to do it in different phases, mainly Maharashtra and other BJP led states. कशाच्या बद्दल? EVMच्या बद्दल. In the first phase, in addition to ideological struggle, Through electronic social media platform and print media, which is critical of ongoing political affairs of the party, is going on all across the country. In the second phase, we will mobilize major mass organizations to criticize in open the reformist line of party. It will help create bigger polarization between reform in status quo and revolution, and we will be going to raise national campaign to restart ballot paper and reunite against Maharashtra government. हे काठमांडूला ठरत आहे.
ऐकलं? हे ऐकल्यावर म्हणजे Devendra Fadnaviसांनाही ही माहिती मिळाली आहे, गुप्तचर यंत्रणांच्याकडून ही माहिती मिळाली आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक संघटना ज्या नक्षलवादाशी संबंधित आहेत त्या यात सहभागी होत्या याची माहिती मिळाली आहे. एवढी माहिती मिळाल्यावर कशाची वाट बघतायत Devendra Fadnavis, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे की नाही? ही बैठक काठमांडूमधल्या कांतीपूर नावाच्या शहरामध्ये झालेली होती, 12 ते 14 दरम्यान झाली होती. या बैठकीला मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो. एबीपी माझाच्या बातमीचा हा स्क्रीनशॉट आहे. याच्यामध्ये त्यात त्यांनी म्हटलंय भारत, नेपाळ, बांगलादेश, हे फार भयंकर आहे हा. भारत, नेपाळ, बांगलादेश आणि मणिपूर इथल्या माओवाद्यांच्या प्रमुख कॅडरला बोलवण्यात आलं होतं. हे आणि मणिपूर काय म्हणजे काय? मणिपूर हा भाजपाचा अविभाज्य भाग आहे. माओवादी आणि मणिपूर म्हणतात आणि आमची प्रसारमाध्यमही आणि मणिपूर लिहितात. हे काय आहे देवेंद्रजी? एबीपी माझा आणि मणिपूर, भारत, बांगलादेश आणि नेपाळ आणि मणिपूर असा उल्लेख करते आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. हा तोडण्याचा प्रयत्न आहे माओवाद्यांचा, देश तोडण्याचा प्रयत्न आहे आणि त्याची काहीही संबंध महाराष्ट्रात असतील तर ते खणून काढायला पाहिजेत, उखडून काढायला पाहिजेत, कारवाई करायला पाहिजे. कारण अशी कारवाई नाही केली तर तुम्हाला कळतंय आणि ते कळलेलं दाखवून तुम्ही पक्षात येण्याचे आमंत्रण देताय असा त्याचा अर्थ होईल. हे गप्प बसणं लोकांना रुचणार नाही. नमस्कार.